हा ना तोंडावर फेकून यायच्या.
नितीन,
मला नको.
पाण्याचा डबा घेऊन बस.
नालाय का?
लागा नीट तर बस की खाली.
बोल बोल तूच तू बोल बाईला.
माझे मी बोलतो, अजिबात काय बोलायचं नाही. ओ बाई राम राम.
What is your name?
कळतंय का तुला?
कळलं?
कळलं? काय म्हणली रे बाई?
बाय म्हणती मांडीवर बस आप्पा.
हा. मांडीवर बस आपण लेकर तिची मार तिकडे कुठं तर नेऊन.
मग काय म्हणते ते तसलं?
आता तुला कळत नाही, मला सांगायचं.
मी असं म्हणलं बाई राम राम.
बाई राम राम.
बाय मला म्हणते what is your name?
तुला कळत नसलं तर मला सांगायचं.
तुला येतंय का?
मी बोलतो बाईला.
बोल बोल.
मी बोलू का?
हा बोल.
नाहीतर नको तूच तुझा जाणत्यापणानं.
तुला कळत नाही का?
नाही नाही, जरा जाणता जोगता तूच आहेस.
ओ by Ram Ram.
What is your name?
I am ladies.
I am ladies.
Ladies.
हा.
Ladies.
काय म्हणला?
लेडीज.
बाईला काय म्हणला?
बाय मला म्हणले, मी बायला म्हणलं बाय राम राम.
हा. राम राम.
मला म्हणते what is your name?
मजी
मी पण तिला तिच्या इंग्लिश भाषेत बोलत असतोय.
हा.
I am ladies.
Ladies मजी रे?
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
लेडीज मजी अल्ला का तुला तुझा मोठीपणा सांग म्हणलो होतं काय?
हा. मग तुला का मागणं टोचल्यामुळं माझ्या ध्यानात नाही गेलं.
सर लागा तिकडे माग, माझी मी बोलतो. हो बाई नमस्कार.
What is your name?
I am double ladies.
काय झालं?
अल्ला का माहिती आहे की बाई?
आला का काय तरी वेगळा बोलला असशील.
हो.
बाय कसं काय मारती?
लेडीज म्हणजे काय म्हणला तू?
थांब थांब.
फॅक्टरीचा मालक.
बरोबर आहे.
बाईला सांगितलं बाई मी डबल फॅक्टरीचा मालक आहे.
हा.
बाईनं मारलं या.
त्यामुळं ए सर, मलाच काय कळ नाही, बाईला विचारतो. बाय लेडीज म्हणजे काय?
लेडीज म्हणजे बाय.
मी नाही.
हे झाला बघा, हे झाला. डबल कोण म्हणलं होतं? ते म्हणला ना, आणि त्याला घ्या इकडे.
कशाला?
बायाला बसवतो घे.
मला नको.
पण असू दे बाय.
हा.
तुम्ही राव मराठी बोलताय आणि मग
मराठी येते काय?
काय कन्नड ऐकतो काय?
तुम्हाला ऐकायला येतंय काय? काय ए, मार ए मार नको तुझ्या.
पैसे पैसे
तुला काय बहिरी वाटली काय?
बाई मी तुमच्या नवऱ्याने नवं का?
ए नवऱ्यावानी नवा
जा की तिकडे.
हा.
येडा का शाना लागा.
का रे?
माझ्या देखत असं बायला बोलतो काय?
काय तू सोडचिठी दिली नाही का अजून?
हा? हा? तुला लागा काय कळतंय?
नवरच कर मला इथं.
हो.
हा?
हा नाही नाही, आमचं आडनाव आहे बाई होती.
हा,
ननवरे ननवरे.
हा.
असं कधी बॉम्ब लायचा आहे?
अहो तुम्हाला काय सांगायचं बाई, असं गावात फिरायला तुम्हाला काय म्हणते ती रे?
हा.
काय म्हणते ते?
आ, लय दरारा ह्याचा.
असा स्टँडवर गेलो तर काय म्हणते ती?
या नवरे.
स्टँडवर गेल्यावर, कुठं गलीत गेल्यावर, कुठं फिरायला गेल्यावर.
या नवरे. या नवरे.
नाही ना, आडनाव ननवरे आहे बाई.
थांबा थांबा ए,
मग नवरे कुठून काढलाय?
ऐका ऐका,
थांबा थांबा थांबा.
हा,
तुमचं नाव काय खरं खरं सांगा मला.
कुणाचं?
तुमचं नाव काय?
सपना.
सपना. कोण तुम्हाला प्रेमानं
हिला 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 10 जण मध्ये झाला सपू.
आली सपू.
नाव नाव तुमचं नाव सपना आहे. तुम्हाला कोण तर म्हणताय का सपना? ए सपना इकडे म्हणताय का नाही?
हा.
ए सुश्या.
आहे.
ए,
ए,
ए.
काय आंध्र माझा का तू खालाच कर
बबू काय बंबूक देऊ का? का तू म्हणलाय?
लागा मार खायच कशाला बोलाय थांब. काय बरं आहे का?
काय?
तुषा इकडे.
हो.
बाई मारायचं, बाई तसलं काय मारायचं काय काढू नका. एक काम कर, बाईला एकटीच आहे काय म्हणावं हिनं.
कसं बाय विचारतो माझे मी.
हा.
तुमचे जागरणी पार्टी आहे ना?
हो आहे की. हम्म.
तुमच्या पार्टीत कलावंत
बाया बाया हिच्या
बाया नको बाबा मारते त्या.
आल्या आल्या मला त्या हो घ्या ह्या नवरदेवाच्या मेहण्याला जेवत्या ताटावर उठून विचारलं होतं, बाया कुठं आहे त्या?
कोणी काय म्हणून? हे बाया नको, बाया नको, बाया नको, हे बाया मारत असते त्या.
आओ नको मग रे, मग एक काम कर, लेडीज विचार, लेडीज.
हा लेडीज विचार, लेडीज असते त्या काय कार्यक्रमाला? मूर्ख कुठला लेडीज असते त्या,
कोण असत?
मग काय असते रे?
स्त्री असते त्या.
स्त्री असते त्या. तुला काय वेगळं झालं काय बरं? हा इकडे ये त्या माईकच्या तोंडात, माईक तोंडापाशी गिरे.
लेडीज आणि हा तो का माझी मी बोलतो बाय.
हा
बाय तुमची जागरणी पार्टी बरोबर आहे?
हो आहे की.
तुमच्या पार्टीत कलावंत किती आहेत?
हा. 10.
10 कलावंत.
जिती किती आहे ती म्हणाव जिती.
ए वाघ्या.
अहो त्याचं म्हणायचं तात्पर्य असं मागं लागून बघा.
तुला मी काय सांगितलंय त्या बाईला बोल म्हणून. इकडे हो बाई, तुम्ही एकटा जाऊ का तुमच्या आईला?
हा. नाही, आम्ही तिघी जणी आहेत. ओय, आईलाच असतात वाघोबा.
बाय
अहो तसं ना हो बाई, तुम्ही किती जणी?
हा. तिघी जणी.
तुमच्या आईला. तुम्ही तिघी बहिणी तुमच्या आईला.
हा. आईवर लय भार देतो, शिवी देतो का आईला विचारतो रे.
नो नो नो, हे त्यांच्या आईला म्हणतोय.
हा.
हा ते बाकीचं कट करतोय काय बापाचं
ओ बाई, तुमच्या बहिणीला हाक माज द्या.
बाई आशा उषा बेबी शकुंतला.
कुठं आहे गेली शिकून काढा शकुंतला कुठं आहे?
ए हे काय आली?
तसाच आमचा.
कसा?
हा इथं बसला. कुठे गेला? इथं बसला आहे भजी पाववाला.
हा. खातो का?
ही शकुंतला कुठली आहे?
ही काय शकुंतला?
I I I, बहीण आहे काय तुझी?
हा.
ए, ए,
सख्खी आहे काय?
ए मोठी बहीण आहे.
मला वाटत नाही ही बहीण आहे, ही बहीण दिसतोय वाटत नाही
का वाटत नाही? अ वाघोबा, आम्ही आईवर गेलेली बापावर पडले.
का हो? असं आहे काय?
हा, म्हणून हिला दाढी मिशा आली.
असं झालंय होय
हा.
सख्या बहिणी आहे काय तुम्ही?
हा, सख्या बहिणी.
ही
हो.
बाबा.
तुमची कोण आहे?
ही मम्मी.
हा ही तुमची आणि तुम्ही हिची?
मम्मी. आई.
बाया उलट
ऐ.
बाया उलटल्या ना, उलट बोलल्या बघ.
उलट बोलल्या, उलट बोलल्या.
ही तुमची कोण बाई?
मम्मी.
ही तुमची आणि तुम्ही हिची?
मम्मी. आई.
तसंच आहे आमचं पण.
कसं कसं आहे?
तसंच आहे, तसंच आहे.
कसं आहे?
ही तुमची कोण?
मम्मी.
आणि तुम्ही?
आई.
तसंच आहे आपलं. सांग सांग.
कसं?
हे माझे पप्पा.
बर, हे तुमचे पप्पा.
मी पप्पा.
हा हा, हे माझे पप्पा,
बर, हे तुमचे पप्पा,
हा.
ते माझे डॅडी.
ए नाही, डॅडी कट कर.
ते तुमचे डॅडी.
ए डॅडी नको, इंग्लिश कोणाला कळत नाही.
डॅडी नको का?
डॅडी कट कर.
हे माझे पप्पा,
हा
मी
ते माझे डॅडी.
हो वाघोबा,
एकटा
आओ हो, हा, यांच्या आईचा नवरा.
हे तुमचे पप्पा, ते तुमचे डॅडी, आणि तुम्ही कोण यांचे?
आहे गालीच्या. बस, मला काय बाईच्या जीवाला काय वाटलं?
ए, तिकडे काय आहे?
बायला काय वाटलं असेल तू आमच्या आईचा नवरा झाल्यावर?
हा, डॅडी आणि पप्पा म्हणल्यावर कसा नटायला लागला होता?
बघा बाबा तिकडं बघा.
हो बाई, तुम्हाला देवा धर्माची काय गाणी फिनी येते ती का?
येते ती की?
हो, देवाचं गाणं तुम्हाला येतंय, याला पण
येतात की? येतात की?
ए,
देवाचं गाणं येतंय बाई.
येत का तुम्हाला?
हा, लय मोठा सिंगर आहे ती.
येतं का? होय.
काय काय म्हणली, काय म्हणली? येतं का म्हणजे?
हा बाई, लय लांब लांब पुतळ्याच्या आवाजाचा फोटो काढून नेले तर.
ए वाघोबा, कॅसेट कॅसेट.
हा, आवाज हा कॅसेट काढून नेले बाई, लय लांब लांब पुतळ्याच्या आवाजाचं नेले तर.
हा म्हणून दाखव एक गाणं.
ह्याचा आवाज तुम्हाला ऐकायचा आहे का? म्हणून दाखव रे.
हो ऐकायचं. ए लेकरं उठून रडतेली की.
असं आलं का?
मग कसं झालं?
बेसूर झाड वरडायला लागला इथं लागा.
आलाप धरतोय, आलाप.
आलाप धरतात आलाप.
नीट म्हण नीट.
कुठल्या देवाचं म्हणू?
हा, धडकन पिक्चर मधलं म्हण की ज्योतिबाच,
ज्योतिबाच.
आणि नाहीतर ते मैंने प्यार किया मधलं आंबाबाईचं म्हण.
तुम्ही असं करा, गाव जवळ आहे, घरी जाऊन या.
म्हणा गाणं.
म्हणू का?
हा म्हणा.
कुठल्या देवाचं म्हणू?
भक्त चांगोनाची कथा सांगा.
आता सांगितलं नाही काय?
भक्त चांगुणाची. जरा जवळ आहे की.
जोड कशी आहे बघितली का तिथं?
भक्त चांगुणाची कथा सांगायची मामा.
हा, मामाला चांगुणाची कथा आवडती. चांगुणाची सांगा. लय मोठा आहे याला कथा कुथा लय जमते रे.
कथा कुचा
कथा म्हणजे हे जे आई पोती डोक्यावर घेऊन येत होती.
पोथी पुराणातलं काय पण विचारा.
हा, सगळ्या वाळवंटात सध्या पुस्तकं ह्याची जायती.
हा हा, पोथी पुराणातलं काय पण विचारा.
हा,
म्हणा म्हणा कथा
हा,
काय काय तुला माहिती आहे सांग रे बाईला.
म्हणा.
सांगू का बाय?
हा हा सांग.
हा सांगा सांगा
पोथी पुराणातलं मला माहित नाही का काय राव?
लय याला पूर्णातलं माहिती आहे.
हा काय तर सांगताय राव.
हा हा, सांग रे, सांग एकदा बाईला.
हा सांगू काय?
हा सांग सांग.
सांगा.
तुम्हाला कळतं का सांगितल्यावर?
हा तिला मी आहे की, मला सांग की.
तुम्हाला संस्कृत कळतंय?
हा सांग सांग.
सांगू.
हा
सांग की आता.
जेव्हा मारुतीची वस्त्रहरण रावणाने केली,
बर, थांब ए, थांब, ऐकू दे. हा,
आव खरं आहे ते सांगतोय, अध्यायातलं सांगतोय.
मारुतीचं वस्त्र हरण रावणानं केलं, पुन्हा काय झालं?
आणि गणपतीची सीता रावणानं नेली
गणपतीची सीता रावणानं नेली.
का? हे चुकीच आहे
तुझ्या आईने पुस्तक नेलं का बापानं नेलं रे?
मला का? पोथी पुराणातलं नाही.
ए पूर्णातला, ए पूर्णातला.
गणपती कुठला आहे?
बरं असू द्या.
गाणं म्हणून दाखव बाईला.
गाणं फक्त चांगुणाची कथा म्हण.
कथा कथा.
हा जोडा.
हा.
जोडा घ्या पाय, पाय पुढं करा.
आणि माग कुचा म्हणा काय का.
तसं होतंय का? बरं पाय जोडा.
हा.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
मामा ध्यान देऊन म्हणा ऐक.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
बर.
आणि भक्त चांगुनीच्या वाड्याला गेला.
बर.
आणि भक्त चांगुनीच्या वाड्याला जाऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाला?
अर्जुनाने विचार केला त्यावेळेला, बाण लाविला धनुष्याला, बाण मारिला धरतरीला, आणि अर्जुन निघाले पाताळाला.
तुझी आहे काय मनोज भडक त्यात गेलं.
बाबाईचं झालं काय रे?
अर्जुन निघाला पातळा टाकाला म्हणा.
हे मला येत नाही. हा, पान फाटले बघ. हा, पान फाटले तू इथं बघ.
लका तुला जमत नाही मला सांगायचं लका, माझी मी म्हणलो असतो की.
हा, तू गाव.
वाघोबा.
आओ.
तुम्हाला येतं का?
हे मला लय येतं बाई, मी देवा धर्मातलाच आहे.
याला आमुष्याला पुनवीला फेफरे येतं.
म्हणू का? आई राजा
उदे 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 उदे.
सदानंदीचा ए मेरी जोहर जुबी
ए मेरी जोहर जुबी.
तुम्हें मालूम नहीं
तुम्हें मालूम नहीं
और मैं जवान
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, अव ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची.
तुमच्या
आओ एक मारली अंगाला
मागं बसून.
बाबा बोलाली.
काय म्हणते हे गाणं?
काय कसं ना म्हणले बाबा, ही तुम्हाला देवाचं गाणं येतंय का?
येते की.
चला ढोलकीवालं.
ए.
आओ.
लगा तुम्हाला काय देवा धर्माचे गाणं येते का नाही की?